हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे श्रावणातले दुसरा सोमवार. तर मी आत्ताच युगला सोडून आले आणि गेल्या सोमवारी मी जी पूजा मांडली होती ना ती काढलीच नव्हती. आता तुम्ही समजून घ्या कारण काय असेल ते. तर मी ती पूजाच काढली नाही, तशीच ठेवली होती. आणि मग ह्यांना पण सांगितलं नाही काढायला, कारण हे मी आणि दोन मुलंच घरात असल्यामुळे म्हटलं नकोच, जायलाच नको तिकडे देवाच्या तिकडं. मग आम्ही ती काढलीच नाही पूजा. युगला सोडून आले. सोडून आल्याच्या नंतर 2 दिवसाचे एवढे कपडे मला घडी करायचे होते, कारण मला कपडे धुवायला वगैरे कोणत्याच गोष्टीचा एवढा कंटाळा येत नाही. सगळ्यात जास्त मला कंटाळा ना कपडे घडी घालण्याचा येतो. तर ती पलीकडची जी छोटी रूम आहे ना त्यामध्ये कपडे पडलेले असतात आणि दिसत पण नाही कोणाला एवढं त्यातलं, म्हणजे पसारा जरी असला तरी तिथे फक्त कपड्यांचा असतो, बाकी काही नाही. बाकी माझं घर पूर्ण टिपटाप असतं, स्वच्छ नीटनेटकं असतं, सगळ्यांना माहिती आहे. जे आमचे पाहुणे वगैरे जे घरी येतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की माझं घर खूप स्वच्छ असतं, मला खूप स्वच्छ लागतं सगळं. भले मला सकाळी जेवायला वेळ नाही भेटला तरी चालेल किंवा सकाळचं मला जेवण नसलं तरी चालेल, पण मला सगळं स्वच्छता लागते. असा एकही दिवस नसतो की जिथं मी फरशी पुसत नाही किंवा काही करत नाही. सगळ्यांना असं वाटतं की एवढ्या मोठ्या घरात फरशी पुसायला मी बाई वगैरे लावली असेल, पण बिलकुल असं नाही आहे. जी सगळी घरातली कामं मी स्वतः करते, दोन मुलं सांभाळून, कोणाचीही मदत नसते मला, म्हणजे बाईच नाही आहे ना, तर त्यामुळं प्रश्नच नाही कोणाच्या मदतीचा. त्याच्यानंतर मग मी इथं युगला सोडून आले, ते कपडे सगळे घडी घेतले, ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये सगळे लावून टाकले. साऊला थोडीशी खिचडी दिली खायला इथं नादी लावण्यासाठी. मस्त माझं बाळ इथं खात बसले. मग मी इथं भांडे घासायला सुरुवात केली फटाफट. आणि आपल्या चॅनलवरती ना 1000च्या वरती सबस्क्रायबर झालेले आहेत, पण आपलं चॅनल अजून मॉनिटाईज झालेलं नाही आहे, कारण आपला वॉच टाईमच कंप्लीट झालेला नाही आहे. आणि वॉच टाईम खूप गरजेचा असतो. एक वेळेस सबस्क्रायबर आपण कसेही म्हणजे मिळवू शकतो, 1000 सबस्क्रायबर कसेही मिळतात, कसेही म्हणजे साधी गोष्ट नाही आहे, खूप <laughs> म्हणजे मेहनतच आहे याच्यामध्ये. पण सबस्क्राईब कसं आपल्या ह्याच्यावरती असतं, पण व्हिडिओ बघणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सबस्क्राईबचं एकदाच बटन दाबावं लागतं, सबस्क्राईब होतं. पण वॉच टाईम कंप्लीट होण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावाच लागणार आहे. आणि जसं की तुम्ही आता मध्ये मध्ये बघितलंच असेल की माझे व्हिडिओ काही येत नव्हते कितीतरी दिवस, कारण तो दोन मुलांना सांभाळून व्हिडिओ करणं म्हणजे खूप अवघड काम आहे, कारण ते पण कुणाच्या मदतीशिवाय. तर मग माझं असं तारेवरची कसरत चाललेली असते सगळं करायचं. तरी पण मी त्यातून जसं वेळ होईल, जसं मला शूट म्हणजे करता येईल तसं मी करते. आणि माझ्याकडं ना पहिलं जे स्टँड होतं ना ते तुटलेलं आहे, त्याच्यामुळे मला आता व्हिडिओ करण्यासाठी खूप रिस्क घ्यावी लागते मोबाईल इथं तिथं ठेवणे. आणि ऑलरेडी 2 वेळा माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेलेला आहे, त्यामुळे मला खूप जास्त टेन्शन येतं. आता कुठं मोबाईल ठेवला आणि पडला, डिस्प्ले गेला तर व्हिडिओ पण गेला, मोबाईल पण गेला आणि सगळंच गेलं. पुन्हा मग मी व्हिडिओ कधी करेन का नाही काय गॅरंटी नाही आहे, त्यामुळे मला मोबाईलला खूप जास्त जपावं लागतं. मग इथं मी खिचडी वगैरे करून ठेवली ती, बटाटे जास्तीचेच उकडले होते संध्याकाळी स्वयंपाकाला होतील म्हणून. म्हणून मग मी इथं सगळं अगोदर किचन कट्टा सगळा क्लीन करून घेतला होता. आणि सावीचं पूर्ण खाण्याकडे लक्ष होतं, तिनं तिला दिली तेवढी सगळी खिचडी खाऊन घेतली. सगळं शिल्लक राहिलेलं जे होतं ते मी सगळं काढून ठेवलं. म्हटलं आता परत किचनमध्ये काही करायचंच नाही आहे कट्ट्यावरती, मग म्हटलं सगळं एकदा सगळं क्लीन करून घ्यावं.
मग इथं मी फटफट पटपट सगळे भांडे वगैरे घासून किचन कट्टा क्लीन करून त्याच्यानंतर मग देवपूजा करणार आहे. कपडे वगैरे धुतल्यानंतरच देवपूजा करणार आहे, कारण देवपूजा करताना सुद्धा खूप जास्त पसारा होतो, खाली राडा होतो. पूजा मांडायची म्हणलं की हे काढ ते काढ, कुंकू हे ते सांडतं. मग त्याच्यानंतर मी पूजा वगैरे करूनच स्वच्छ फरशी वगैरे पुसणार आहे. आणि सगळं किचन कट्टा क्लीन वगैरे झाल्यावर, कपडे झाल्यानंतर साऊचं खाऊन झालं, मग ती उठून गेली. आता ती पहिल्यासारखी जास्त रडत नाही म्हणून मग मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली, कारण अगोदर ती खूप जास्त रडायची, चिडचिड करायची, पण आता थोडी थोडी शांत व्हायला लागली. आणि तिचं ती सगळं आता हाताने खाते. जवळजवळ 1 वर्ष आणि वरती 1-2 महिने झाले होते तेव्हापासूनच ती हाताने खाते. मी बिलकुल तिला काहीच चारत नाही माझ्या हाताने. सकाळचं म्हणजे दूध वगैरे सगळं सगळं ती तिच्या हाताने करते. जेवणसुद्धा आमच्याबरोबर प्रॉपर बसून सेपरेट ताटात ती जेवत असते, त्यामुळे मला तिला चारायचं वगैरे बिलकुल टेन्शन नाही आहे. आणि तिचं फिडिंग पण आता बंद झालेलं आहे, त्यामुळं मला त्याचं पण टेन्शन नाही आहे. त्यामुळं ती खाते तिच्या हाताने पोटभर, आम्ही तिला बिलकुल हाताने चारत नाही. आता बाहेर गेल्यानंतर सुद्धा ती तिच्या हाताने खाते, घरी पण ती तिच्या हाताने खाते, त्यामुळे आता काही टेन्शन नाही आहे मला. ती तिचं करायला लागली आहे, त्यामुळं माझं बरेच कामं वाचतात त्याच्यातसुद्धा. मग इथं मी फटफट पटपट आता होतं चाललेलं आहे ऑलमोस्ट माझं किचन क्लीन. पण ज्यांना कोणाला तुम्ही माझा व्हिडिओ शेअर केला नसेल ना, तुम्हाला जर वाटत असेल ना की माझ्या व्हिडिओमध्ये म्हणजे आहे बाबा काहीतरी बघण्यासारखं, तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेअर करत जावा, कारण आपल्याला वॉच टाईमची खूप जास्त गरज आहे कंप्लीट होण्याची. जेव्हा माझा वॉच टाईमच कंप्लीट होईल ना तेव्हाच माझं चॅनल मॉनिटाईज होईल आणि तेव्हा कुठं मग माझ्या चॅनलला चॅनल थोडासा ग्रो होईल. सबस्क्राईब जसं गरजेचं आहे ना त्यापेक्षा 10 म्हणजे मला असं वाटतं की 10 पटीने जास्त व्ह्यूज येणं खूप गरजेचं आहे, कारण जेव्हा तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येतात ना तेव्हाच तुमचा वॉच टाईम कंप्लीट होतं आणि तेव्हा कुठं मग मॉनिटायझेशन वगैरे होतं पुढचे प्रोसेस. आणि मला जास्त ह्यातलं काही माहीत नाही, माहिती वगैरे जी असते ना ते मी यूट्यूबला चेक करूनच करते. तरी बऱ्याचशा गोष्टी माझ्या ह्यामध्ये पेंडिंग आहेत ज्या की मला माहीतच नाही आहेत आणि कोणाला विचारायचं तर ते खूप मुश्किलीचं काम आहे की कोण ह्या फील्डमध्ये नाही आहे एवढं, आणि कोणाला विचारलं तर एवढं कोण सहजासहजी सांगत पण नाही की हे असं करायचं ते तसं करायचं. म्हणजे जेवढं मला जमतं तेवढं मी त्यामध्ये करते. किचन कट्टा आणि भांडे सगळे क्लीन झाल्यानंतर, कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर मग मी इथं देवघर सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि सोमवार आहे, जसं की तुम्ही गेल्या सोमवारीसुद्धा बघितलं असेल, मी व्हाईट कलरचा कपडा टाकला होता, म्हणजे वस्त्र टाकलं होतं देवघरामध्ये आणि चौरंगावरती ब्ल्यू कलरचं टाकलं होतं. मग ह्या वेळेला पण चौरंगावरती मी व्हाईट कलरचं टाकले. ह्या वेळेला पण रेडच ठेवलेले आहेत रोज उठून दिसण्यासाठी, पण पुढच्या वेळेला मी वेगळ्या कलरचे घेणार आहे, जे काही म्हणजे वेगळ्या कलरची फुलं घेणार आहे. ह्या वेळेला मला मार्केटमध्ये हेच भेटले हडपसरला. त्याच्यानंतर मी इथं पूजा मांडून घेतली छान अशी मस्त. तुम्हाला मी मांडलेली पूजा कशी वाटते ना ती नक्की कमेंटमध्ये सांगत जावा आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका. कमेंट केला ना मग अजून उत्साह येतो आपल्याला व्हिडिओ करण्यासाठी. त्याच्यानंतर मी इथं व्हाईट कलरची साडी घातली, म्हणजे हाफ व्हाईट होती ही, त्याच्यावर रेड कलरचा वेल्वेटचा ब्लाऊज वेअर केला आहे, कारण आता सध्या कसं कॉन्ट्रास्टची फॅशन आहे. आणि रेडी झाले. घरात परत एकदा तेलाचा दिवा, तुपाचा दिवा लावून घेतला देवासमोर. जे की आम्हाला आत्ता बाहेर जायचं होतं, बाहेर म्हणजे मंदिरात पाया पडायला जायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही अगोदर घरच्या देवांना दिवा वगैरे, धूप, अगरबत्ती सगळी लावून घेतली. 5 मिनटं थांबलो आणि त्याच्यानंतर मग बाहेरच्या मंदिरामध्ये गेले. जसं की तुम्हाला माहिती आहे, बाहेर गेल्यावर मंदिरामध्ये अलाउड नसतं व्हिडिओ शूटिंग, फोटो वगैरे, त्यामुळे आम्ही जास्त रिस्क घेत नाही. आणि सगळे लोक आपल्या तोंडाकडे बघायला लागतात, असं सारखं हातात मोबाईल घेऊन कॅमेरा वगैरे फिरवायला लागलं की मग म्हटलं नकोच, करायलाच नको. मग छान असं फक्त कमानीचा तेवढा व्हिडिओ घेतला. त्याच्यानंतर घरी आले. बाहेर जाण्याच्या अगोदरच सगळा स्वयंपाक वगैरे क्लिअर करून घेतला होता. डाळ, भात, 2 भाज्या आणि चपाती वगैरे सगळं केलं होतं. त्याच्यानंतर परत थोडंसं राहिलं होतं, म्हणजे कमी पडलं होतं म्हणून थोडासा भात वगैरे लावला आणि अजून एक्स्ट्राची एक भाजी केली. आणि बाहेरून येताना भाज्या आणल्या.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. Then bye. Comment करायला विसरू नका आणि सबस्क्राईब, शेअर नक्की करा.